आता त्याचबरोबर तुम्हाला डेमोस्ट्रेशन देण्यासाठी मी काही अंडी पण इथे प्रॅक्टिकली ठेवलेत बघा. ठीक आहे, दोन मिनटं ट्रे बाहेर खेचतो. आता हे आपण मॅन्युअली पण चेक करू शकतो. तर कशा प्रकारे, तर हा वरचं बटन जे आहे दोन नंबरचं बटन, याला दाबून ठेवलं इथे अपमध्ये लाईट चालू झाली बघा. आणि जेव्हा अपमध्ये लाईट चालू होते तेव्हा आपलं इथलं रोटेशन ऑटोमॅटिक चालू होऊन जातं. बघा या अंड्यांवरती आपण मार्किंग केलेली आहे, ते मार्किंग हळूहळू खाली जात आहे, बरोबर.
अच्छा.
वरच्या ट्रेला पण त्याच मुमेंटमध्ये ऑटोमॅटिकली रोटेशन होत आहे. तर हे मी आत्ता तुम्हाला फक्त मॅन्युअली दाखवतोय, पण हे ऑटोमॅटिक होणार आहे, आपल्याला करायची गरज नाहीये.
अच्छा, गरज नाही. हां,
ठीक आहे, दर दोन तासाला दोन मिनिटासाठी ऑटोमॅटिक अंडी फिरणार आहे. म्हणजे थोडक्यात फक्त तुम्हाला मशीन काय काम करते हे मी समजवतोय, पण आपल्याला इथे प्रॅक्टिकली काही करायची गरज नाही. आपल्याला फक्त काय करायचंय तर आपल्याला हे जे पाण्याचं भांडं आहे याच्यात फक्त पाणी कमी झालं तर रिफिल करायचं. दिवसात एकदा मशीन उघडायची आणि पाणी कमी झालं असेल तर ॲड करायचं, भरायचं, हेच फक्त आपल्याला करायचं आहे. इथे कुठलंही बटन दाबायचं नाही.
नाही.
तुमचं टेम्परेचर ऑटोमॅटिक आहे, तुमची ह्युमिडिटी ऑटोमॅटिक आहे, तुमचं जे एक टर्निंग आहे ते पण ऑटोमॅटिक आहे. त्याचबरोबर इथे पाठीमागे ओव्हर हिटिंगचं पण फंक्शन आहे. तर हे जे पाठीमागे तुम्ही पाहताय ना आता, हे ओव्हर हिटिंगचं ऑप्शन आहे. म्हणजे एक्स्ट्रा गरमी जर मशीनमध्ये झाली तर सेन्सर त्याला सेन्स करून ऑटोमॅटिकली आपले हे दोन्ही ॲडजस्ट फॅन चालू करतो आणि एक्स्ट्रा गरमी मशीनमधून बाहेर काढतो. आता महत्त्वाचं काय की अंडी किती दिवसाची आपल्याला याच्यात असली पाहिजे आणि कुठली कुठली अंडी आपण काढू शकतो.
अच्छा.
तर याच्यात कोंबडीची, बदकाची, बटेरची, राजहंसाची, टर्कीची, गिनी फॉलची प्रत्येक प्रकारची अंडी तुम्ही याच्यात उबवू शकता. याच्यात फक्त बॉयलरचं अंड होत नाही, कारण की त्याच्यात नर मादा नाही.
अच्छा,
आपल्याला जोपर्यंत नर मादाला क्रॉस झालेलं अंड नाही मिळत तोपर्यंत आपण त्याच्यात जीव तयार करू शकत नाही. तुम्ही कोंबडीखाली अंड ठेवा किंवा कुठल्याही इन्क्युबेटरला, कुठल्याही मशीनला ठेवा. ठीक आहे, तर आपल्याला हा रेशो एक मेंटेन करणं गरजेचं आहे की प्रत्येक पाच कोंबड्यांबरोबर एक कोंबडा पाहिजेच पाहिजे.
म्हणजे शंभराला शंभराला वीस किंवा पंचवीस
फ्रीजची अंडी नाही घ्यायची. वीस, हां वीस प्लसच, म्हणजे वीस तरी पाहिजेच, वीसपेक्षा जास्त असलेले चांगले, ते तीच अंडी आपण फक्त यूज करू शकतो.
तेच अंडे आपण यूज करू शकतो. अच्छा,
ठीक आहे, तर ते सर्वात आधी गरजेचा भाग आहे. ठीक आहे, आणि अंडी ताजीच घ्यायची पाच दिवसाची.
पाच दिवसात.
दुसरं, ही मशीन ठेवताना बंद खोलीत, एकदम बंद खोली जिथे व्हेंटिलेशन नाही आहे, मोकळी हवा खेळती नाही आहे किंवा पत्र्याचं शेड आहे जिथे सगळ्या साईडने पत्राच आहे, अशा ठिकाणी मशीन अजिबात ठेवायची नाही. ठीक आहे, आता या मशीन
अंडी ही फ्रीजमध्ये ठेवलेले नको आहेत.
नाही नाही अजिबात वापरायची नाही. फ्रीजमधली अंडी नाही चालणार आपल्याला. हां, तर नाही, आणि ऊन डायरेक्ट ऊन येईल अशा ठिकाणी आपण हां संग्रह नाही करायचा, अंडी जमा नाही करायची.
अच्छा, उन्हात सुद्धा नाहीत पाहिजे, ठिकाणी पण ठेवायचे नाही.
तर ही एकशे साठ अंड्यांची मशीन आहे, ॲल्युमिनियम बॉडी आणि फायबर ट्रेची. एक वर्षाची वॉरंटी असते याची. ऑल इंडिया आपण कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल करतो. फक्त तीन हजार रुपये याची बुकिंग अमाऊंट आहे, बाकीचं पेमेंट तुम्ही पार्सल पोच झाल्यावर करू शकता. बारामतीमध्ये कंपनी आहे, तुम्ही कंपनीला सुद्धा व्हिजिट करू शकता.